आपण पाहत आहात karad today news.
कराडच्या प्रीतीसंगम बागेसह कृष्णा घाट परिसरात गेल्या चार दिवसात अतिविषारी घोणसची तेरा पिल्ली पकडण्यात आली आहेत. दरम्यान रविवारी सायंकाळी एका महिलेस घोणसच्या पिल्लानं दंश केल्याची घटना घडली आहे. मात्र सदर महिला सुखरूप आहे. या घटनेमुळे प्रीतीसंगम बाग बंद ठेवत सर्पशोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. दरम्यान आज सकाळी प्रीतीसंगम बागेतील शौचालयानजीक कचरा साफ करताना आणखी एका घोणसचं पिल्लू आढळून आलंय. त्याला रेस्क्यू टीमचे मेंबर गणेश काळे यांनी पकडले असून ते व त्यांची टीम सकाळपासून प्रीतीसंगम बागेत पिल्लांचा शोध घेत आहेत. रविवारी सायंकाळी कृष्णा घाटावरील खाद्यपदार्थाच्या गाड्यासमोर महिलेला घोणस या अतिविषारी सापाच्या पिल्लाचा दंश झाला. सदर घटनेची माहिती मिळताच प्राणीमित्र व वाईल्ड हार्ट रेस्क्यू टीमचे सदस्य मयूर लोहाणा तात्काळ घटनास्थळी पोहोचवून त्यांनी सदर घोणसचे पिल्लू ताब्यात घेतलंय. सदर महिलेला उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सुहास जगताप यांच्या सहकार्यातून आजही सर्पमित्र व वाईल्ड हार्ट रेस्क्यू टीमच्या माध्यमातून प्रीतीसंगम बाग परिसरात शोध मोहीम सुरू आहे. मुख्याधिकारी प्रशांत वटकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळी उद्यान अभियंता सूरज चव्हाण यांनी बागेतील कर्मचाऱ्यांना सूचना देत साफसफाई करण्याबरोबर बागेतील कचऱ्यांचे ढीग उचलण्याच्या सूचना दिल्या आहेत.